कुबरेश्वर महादेव मंदिर अकरा रुद्राभिषेक व भंडारा कार्यक्रम पावडेवाडी बुद्रुक येथे संपन्न. श्रावण मासातील पावडेवाडी बुद्रुक येथे कुबरेश्वर महादेव मंदिर अकरा रुद्राभिषेक व भंडाऱ्याचा कार्यक्रम दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. सकाळी आठ ते अकरा रुद्राभिषेक व मुकुट स्थापन करण्यात आला. दुपारी बारा ते दोन हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज मुडेकर यांचा हरिकीर्तनाचा कार्यक्रम भक्तिमय वातावरणात पार पडला. त्यानंतर पावडेवाडी बुद्रुक गावासह परिसरातील टाळकरी श्रोते मंडळी तसेच भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. सदरील कार्यक्रमाचे आयोजन हे सूरज उर्फ मुन्ना संभाजीराव पावडे यांच्या वतीने करण्यात आले होते.
या ठिकाणी आमच्या गावामध्ये वाडवडिलापासून जुनी पद्धत पहिली. आमच्या गावचं काय पुण्य आहे बरं का, आमच्या मंदिरामध्ये आज पन्नास साठ वर्षापासून मंदिर उभं आहे. या ठिकाणी जवळजवळ वर्षातून दोनशे भंडारे होत असतील बरं का. अन्नदानाचा कार्यक्रम सर्वात जास्त या ठिकाणी होतो आणि सगळे कार्यक्रम परिसरातली सगळी मंडळी, देवी देवता मंदिर या ठिकाणी आमच्या इथं महादेव मंदिर नव्हतं, आता नवीन महादेव मंदिर या वर्षी झालेलं आहे. आणि या महादेव मंदिरामध्ये दर सोमवारी या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम, महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. आणि या चालू श्रावण सोमवार निमित्त आज आमच्या येथील सूरज उर्फ मुन्ना संभाजीराव पावडे यांनी, यांचे परिवार, यांचे आई वडील यांनी संपूर्ण आज भंडाऱ्याच्या कार्यक्रमानिमित्त सकाळी महारुद्राचा अभिषेक, महादेवाचा अभिषेक, त्यानंतर अकरा ब्राह्मणांचा अभिषेक, संपूर्ण पूजा आणि बारा ते दोन दुपारी हरिभक्त परायण रोहिदास महाराज मस्के बामणीकर यांच्या कीर्तनाची सेवा आणि त्याच्यानंतर हा भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी गावातील पुरुष मंडळी, महिला मंडळी, लहान थोर परिसरातील सर्व भाविक भक्त, टाळकरी, मृदंगाचार्य, विनेकरी, पुरुष मंडळी, श्रोते मंडळी सर्वांनी या ठिकाणी या आपल्या अन्नदानाचा, कीर्तनाचा, या महारुद्राभिषेकाचा सर्वांनी लाभ घेतलेला आहे. आणि अशीच परंपरा ही आमच्या इथं चालू राहणार आहे. दर सोमवारी भंडारा, हे तर सोमवार श्रावणाचा आहे, पण दर सोमवारी भंडारा जवळजवळ बुकिंग झालेली आहे, त्याची एक वर्षापर्यंत बुकिंग झालेली आहे आणि प्रत्येक सोमवारी भंडारा होईल. काही दिवसानंतर अशी परिस्थिती येईल, रोजही भंडारा करावा लागेल तरच दिवस पुरी होतील, नाहीतर दिवस पुरी होणार नाहीत. अशा प्रकारची परंपरा आमच्या इथे आहे. आणि आज आमचे सूर चिरंजीव सूरज उर्फ मुन्ना संभाजीराव पावडे यांनी मोठा कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम अतिशय या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या लहान वयामध्ये त्यांना पेलण्यासारखा कार्यक्रम नाही, परंतु त्यांनी एवढा कार्यक्रम सुंदर अशा प्रकारचा करून दाखवला. आणि याच वयामध्ये बाकीच्यांना बरं का एक परंपरा, एक रूढी घालून दिलेली आहे. आणि सर्वांनी अशा प्रकारचे कार्यक्रम चांगली सवय लावून चांगलं वागून असे कार्यक्रम करावेत आणि परमार्थामध्ये आणि चांगल्या व्यवहारामध्ये आपल्याला झोकून द्यावं, एवढीच या ठिकाणी मी बरं का सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द संपित.